शेतकरी वार्ता न्यूज MH 20. विष प्राशन करणाऱ्या शेतकऱ्याचा घाटीत मृत्यू, एक तास मयत कृष्णा मोकाशे यांचे पार्थिव घेऊन नातेवाईकांचा पिशोर पोलीस ठाण्यात ठिय्या. 22 जुलै रोजी कृष्णा मोकासे यांचा अधिकाऱ्यांसोबत वाद झाला होता. नातेवाईकांचा आक्रोश. कन्नड तालुक्यातील पिशोर येथील पूल शेतात येत असल्याने नुकसान होत असल्याचा आरोप करत मार्गावरील कोडंबी भारंबा अंजना नदीवर होणाऱ्या पुलाच्या बांधकामाला विरोध दर्शविणाऱ्या स्थानिक शेतकऱ्यांमध्ये 22 जुलै रोजी विष प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला होता. उपचारादरम्यान या शेतकऱ्याचा 29 जुलै रोजी पहाटे घाटी येथे मृत्यू झाला. कृष्णा विठ्ठल मोकासे, वय 65 वर्ष, राहणार पिशोर असे मयत पिशोर येथील ग्रामीण रुग्णालयात प्रथमोपचार करून त्यांना छत्रपती संभाजीनगर येथील घाटीत दाखल करण्यात आले होते. 8 दिवस मृत्यूशी झुंज दिल्यानंतर 29 जुलै रोजी पहाटे 5 वाजेच्या दरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या पार्थिवावर सकाळी शफेपूर येथील स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात पत्नी, 2 मुली, मुलगा, सून, नातवंडे असा परिवार आहे. शेतकरी कृष्णा मोकासे यांच्या आत्महत्येची चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी त्यांच्या नातेवाईकांनी केली आहे.
सुनील.
गाडी मागे पुढे घे, पुढे समजा कट करा जाणार की असू द्या. आता पाठी देत त्याच्यात पाठी दे. गाडी चालते. बंद झाला, जाऊ दे. काढ का जरशी पाठी घ्या, पुढे गेला रे.
आपल्याला शब्द दिलेला आहे की ज्या काही ते जे कोण हरामखोर तो कॉन्ट्रॅक्टर होता, त्याने जे खोटे नाटे जे या कुटुंबावर ज्या केसेस करायचं हे केलं होतं, त्या केसेस मागे घ्यायचं आपल्याला साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, जे आपण त्यांच्यावर गुन्हे दाखल करणार आहोत ते आपण आता त्यांच्याकडे तो अर्ज दिलेला आहे, त्याचा आपण त्यांनी आपल्याला पोच दिलेली आहे. 4 दिवसामध्ये त्यांनी आम्हाला वकील साहेबांना बोलवलेलं आहे आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल आपण रीतसर करू असं PI साहेबांनी आपल्याला एक चांगल्या प्रकारे सहकार्य या ठिकाणी केलेलं आहे. आणि आता जे आपल्याला जे घडत होतं, जे आपण पोलीस स्टेशनबाबत आपण जे आता काही आमचंसुद्धा गैरसमज झाले होते, आम्ही सुद्धा तयारी केलेली होती की या पोलीस स्टेशनच्या विरोधात दिल्लीला आता जे अधिवेशन चालू होतं ते मान्य खासदार साहेब आमचे धुळ्याचे त्यांच्या वतीने आपण काढणार होतो, परत आपण विरोधी पक्षांना पण निवेदन देणार होतो. परंतु आज या ठिकाणी एवढा आत्ता चांगला अनुभव आला की PI साहेबांनी एक चांगलं सहकार्य केलं, एक आम्हाला चांगलं आश्वासन दिलं, या कुटुंबाला कुठलाही आता याच्या पुढे त्रास होणार नाही हे पण त्यांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे आणि ते आश्वासनाला पोलीस स्टेशन जागणारच. आणि जो कोण हरामखोर, तो कोण इंजिनियर होता किंवा तो कॉन्ट्रॅक्टर होता, तो गुन्हे दाखल करण्यावर त्या हरामखोरांवर आपण कुठल्याही परिस्थितीवर गुन्हा दाखल करणारच आहे असं मी एक माझे याई आता गेलेले आहेत, ते त्यांची मुलगी माझ्या मुलाला दिलेली आहे. आणि आपण पण राजकीय क्षेत्रामध्ये कुठल्याही प्रकारे कमी नाही, जर आपल्यावर जर काही अन्याय झाला तर आपण याची वाचा जरूर फोडू आणि जमलं तर मंत्रालयासमोर उपोषणाला पण बसायची आपली तयारी आहे. परंतु आपल्याला या ठिकाणी चांगलं आपल्याला सहकार्य पोलीस स्टेशनचं मिळतं आहे, त्यामुळे मी आता आपल्याला अंत्यविधीचा कार्यक्रम होत आहे तरीसुद्धा या दुःखाच्या काळात या पिशोर पोलीस स्टेशनने आम्हाला चांगलं सहकार्य केलं त्याबद्दल मी धन्यवाद त्यांना देतो. आणि माझ्या या नातेवाईक कुटुंब आहे यांच्याकडे त्यांनी चांगलं लक्ष द्यावं, यांचं त्यांनी संरक्षण द्यावं आणि तो कोण हरामखोर तो आहे तो कॉन्ट्रॅक्टर आणि तो इंजिनियर त्यांच्यावर लवकरात लवकर कार्यवाही व्हावी असं मी एक माझ्या या कुटुंबाच्या नातेवाईक कुटुंबाच्या वतीने मी परत या पोलीस स्टेशनच्या PI साहेब यांना विनंती करतो. आणि आता आपला जो पुढचा कार्यक्रम आहे आपल्याला चांगल्या प्रकारे या ठिकाणी सहकार्य मिळाल्याबद्दल आपण या ठिकाणी आता मार्गस्थ होत आहे आणि आपला जो पुढचा कार्यक्रम आहे अंत्यविधीचा तो आपल्याला करायचा आहे. धन्यवाद. नमस्कार.